घराणेशाहीवरून राजकारण तापलं. रोहित पवार म्हणाले, देशात सत्तर टक्के घराणेशाहीवाले भाजपमध्ये. सुजय विखे म्हणतात, त्यांनी हे बोलणं म्हणजे मोठा विनोद. देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात एकमेकांवर जोरदार टीका केली जाते. या प्रचारात घराणेशाहीचा मुद्दा देखील समोर येताना दिसतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील प्रचारात घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेसवर सडकून टीका केली. या मुद्द्यावरून आता वेगवेगळ्या चर्चांना राजकीय प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. यावरून आता आमदार रोहित पवार आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्यात जुंपल्याचं दिसून येत आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण चांगलंच तापल्याचं चित्र आहे. घराणेशाहीच्या मुद्द्यावरून रोहित पवार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की, सध्या देशभरात जे खासदार आहेत त्यातील सत्तर टक्के घराणेशाहीवाले खासदार हे भाजपमध्ये असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली. devendrafadnavis, पंकजा मुंडे, सुजय विखे पाटील हे घराणेशाहीतील आहेत, अशी सत्तर ते ऐंशी नावं सांगता येतील असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. सोबतच भाजपचे भाषण देखील मुद्दे वेगळे असतात, त्यातच खोटं बोल पण रेटून बोल अशी स्थिती असल्याची टीका रोहित पवारांनी केली.
आज जे कोणी खासदार आहेत त्या खासदारांपैकी सत्तर टक्के जे घराणेशाहीवाले खासदार हे बी जे पीमध्ये आहेत. म्हणजे आत्ता सुद्धा आपण बघितलं तर ऐंशी ते नव्वद नावं आपल्याला सांगता येतील. devendrafadnavis साहेबांना घराणेशाही आहे, मुंडेताईंना घराणेशाही आहे, विखेंना घराणेशाही आहे. आता चव्हाण साहेब जे त्यांनी घेतलेले अशोक चव्हाण साहेब त्यांना घराणेशाही आहे, अजित पवारांना त्यांनी मित्रपक्ष म्हणून घेतले त्यांना घराणेशाही आहे. त्यामुळे भाजपचं काय झालंय की भाषणाचे मुद्दे वेगळे आणि त्याच्यात खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी पद्धत चाललेली आहे.
मोठा जोक आहे हा. रोहित पवारांनी हे स्टेटमेंट करणं म्हणजे त्यांच्या घरात त्यांच्या घरातच पूर्ण पक्ष आहे. एक खोलीमध्ये जरी बसवलं तरी पूर्ण पक्ष मावेल. अध्यक्ष त्यांच्या घरातच, त्या पक्षाचा खासदार पण त्यांच्या घरातच, त्या पक्षाचा आमदार पण त्यांच्या घरातच. घराणेशाहीमध्ये जे घराणे आज टिकलेले आहेत राजकारणामध्ये ते जनतेच्या विश्वासाने टिकलेले आहेत, कोणी लादलेले नाहीयेत. त्यामुळे जोपर्यंत जे चांगले लोकप्रतिनिधी असतील ते कुठल्याही घराण्याचे असो, जोपर्यंत ते चांगलं काम करत जातील, जनतेचा विश्वास संपादन करत जातील, तोपर्यंत जनता त्यांना कायम बरोबर ठेवेल आणि ते निवडून येत राहणार.